सिन्नर येथील आदिवासी मुलींसाठी सुरू असलेल्या सिन्नर शासकीय मुलींचे वसतिगृह येथे अचानक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद व एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या पदाधिकारी यांनी भेट दिली असता येथील बराच अनागोंदी कारभार उघड करण्यात आला. आठवी ते पदवीधर मुलींच्या वसतिगृहामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नाही, तर येथील एकच महिला अधीक्षक यांच्या दैनंदिन हजेरीबाबत देखील तफावत आणि सर्व मुली येथील पुरुष गार्ड सोबत राम भरोसे सोडून दिल्याचे सर्व कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. ठिकठिकाणाहून आलेल्या आदिवासी समाजाच्या मुलीसाठी सिन्नर शरदवारी रोडजवळ शासकीय मुलींचे वसतिगृह आहे. या ठिकाणी आठवी ते पदवीधर मुली अशा असंख्य मुली राहतात. त्यांच्यासाठी केवळ एकच महिला अधीक्षकांची नेमणूक करण्यात आली असून त्या देखील बहुतांश वेळी रात्रीच्या या वसतिगृहावर राहतच नाही. त्यामुळे येथील मुलींच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही पुरुष गार्डवर आहे. मुलींचे वसतिगृह असूनही सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नाहीत. कॅन्टीनमधील कचऱ्याची विल्हेवाट नाही. येथील हजेरी रजिस्टरमधील घोळ हा सर्वांना खूप काही सांगून जाणारे असल्याची भावना यावेळी वसतिगृहाला अचानक भेट देणाऱ्या अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद व एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या पदाधिकारी यांच्या निदर्शनास आली. त्यामुळे येथील शासकीय वसतिगृहाची संबंधित विभागाकडून चौकशी व्हावी व येथील सुरक्षा त्वरित वाढवावी अशी मागणी भगवान तळपाडे, प्रकाश भरगे, जनार्दन कुंदे, भाऊसाहेब कुंदे, विजय नवाळे, राधा माळी, स्वाती माळी, मनोज परदेसी, संदीप झनकर, कुणाल सुराळे आदींसह इतर पदाधिकारी यांनी येथील मुलींशी संवाद साधला असता येथील अधीक्षिका यांनी भ्रमणध्वनीवरून दिलेल्या माहितीनुसार येथील गार्ड व मुलींच्या बोलण्यात मोठ्या प्रमाणावर तफावत असल्याने येथील चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सिन्नर शहरातील आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत चालवल्या जाणाऱ्या मुलींच्या शासकीय वसतिगृहावरती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद सिन्नर शहर, सिन्नर तालुका व दंडनायक ग्रुप या दोन्ही संघटनेच्या वतीनं संयुक्तरित्या भेट देण्यात आली. की आज अचानक समजला अशी समजलं गेलं की इथले अधीक्षक आज इथं स्त्री अधीक्षक ते आज इथं नसल्यामुळं दोन्ही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज इथं भेट दिली. पण त्याच्यामध्ये अशा काही त्रुटी आवल आढळल्या की येता क्षणी आम्हाला असं जाणवलं का इथं जर मुलींचं वसतिगृह आहे तर इथं C C T V camera ही गरजेची गोष्ट आहे, पण ती गोष्ट आज इथं अवेलेबल नाही आहे. आणि एक ते हे जे वसतिगृह आहे एकशे पंचवीस मुली आहे, एकशे पंचवीस मुली इथं असताना इथल्या ज्या कर्मचारी त्या कुठेतरी शासकीय प्रशिक्षणासाठी बाहेर आहेत.
ते दिवसभर बाहेर जातात, रात्री येतात असं त्यांचं म्हणणं आलं त्यांच्याशी फोनवरती संपर्क केल्यामुळे. पण इथं आल्यानंतर आमच्या अशा लक्षात आलं की जो चौकीदार आहे तो सांगतो काल रात्री मॅडम साडेदहाला आल्या, मॅडम फोनवरती बोलताय मी सहा वाजता आले, मुली सांगताय मॅडम हजेरी घेताना होता, म्हणजे तिघांच्या बोलण्यात दुभंगता दिसते. मग यांचं नेमकी मॅडम इथे होत्या किंवा नाही, किंवा मग एवढ्या सव्वाशे मुली सोडून मॅडम जर बाहेर जात असतील तर शासनाची जबाबदारी का त्यांची त्या जागेवर कुणाला तरी चार्ज दिला पाहिजे. कारण रात्री समजा इथं मॅडम नव्हत्या, जर कुणाला काही प्रॉब्लेम आला असता तर इथं जे पुरुष कर्मचारी ते तर मुलींना मदत नाही करू शकत. मग ही शासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी नाही आहे का? जर तो कर्मचारी आपण कुठं प्रशिक्षणासाठी पाठवतोय मग त्याच्या जागेवर कुठला तरी एक नियुक्ती किंवा तो चार्ज दुसऱ्या अधिकाऱ्याकडे देणं गरजेचं होतं. सदर वसतिगृहामध्ये आठवी ते पदवीधर शिक्षण घेणाऱ्या मुली राहतात, ते त्यांच्या सोयीनुसार कॉलेजला जाणं, नर्सिंगला जाणं ह्या गोष्टी त्यांच्या सोयीनुसार करतात.
आज आदिवासी मुलींचे वसतिगृह सिन्नर येथे भेट दिल्याच्या नंतर खूप समस्या लक्षात आल्या. ज्यावेळेस जेजूरकर मॅडम यांचं रजिस्टर चेक केलं आम्ही इथे येऊन, तर त्यांची सह्या पण चेक केल्या, त्यांचं टायमिंग बघितलं आम्ही आणि मुलींना पण विचारलं तर मुली सांगताय मॅडम काल होत्या बारा वाजेपर्यंत होत्या, काय बोलताय अकरा वाजेपर्यंत होत्या, काही मुली बोलताय दहा वाजेपर्यंत होत्या. तसे आम्ही सर्व फुटेज तर सर्वांचे आम्ही कैद केलेले. तर मॅडम रात्रभर इथं नव्हत्या. इमर्जन्सी इथं त्यांनी कोणा कोणाला अवेलेबल पण केलेले नाही का मुलींवर कोणतं संकट येईल त्यावेळेस मुली कोणाकड हात करतील. अशा वेळेस जे जेजूरकर मॅडम आहेत त्यांना रजेवर जायचं होतं किंवा सुट्टीवर जायचं होतं, त्यांनी एखादी महिला कर्मचारी इथं ठेवावं लागत होती. त्याच्यानंतर मुलींकडून बरंचसं काही सांगण्यात आले की ते नव्हते, परंतु त्याच्यात पण असं विषय असं झालं का मॅडमनी जे लेखी आहे हस्ताक्षर आहे रजिस्टर म्हणलं ते पण हस्ताक्षरामध्ये वेगवेगळेपणा येतोय, सही वेगळी दिसून येते.
आम्ही मुलीच्या वसतिगृहाला भेट दिली असता आमच्या असे निदर्शनास आले की येथे अधीक्षक जे आहे ते उपस्थित नव्हते. आम्ही मुलींना व त्यांचे येथील कर्मचारी यांना विचारणा केली असता हे काल साडेबारा वाजता येथून प्रशासकीय शासकीय कामासाठी बाहेर नाशिकला गेलेले आहेत असं आमच्या निदर्शनास आलं. परंतु इथे सव्वाशे मुले अशा वाऱ्यावर सोडून जाणे हे चुकीचे आहे. तरी प्रशासनाला आम्ही हे विचारतो की तुम्ही या अशा गोष्टी होऊ नये यासाठी प्रशासनाने याच्यावर कारवाई करावी व आमच्या मुली आदिवासी आहेत हे सर्वांना माहिती असून याच्याकडे दुर्लक्ष होतंय हे आम्ही आदिवासी समाज इथून पुढे सहन करू घेणार नाही.